नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Smart Genius Maths चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी अशा प्रकारचा घटक बघणार आहोत जो घटक तुम्हाला परीक्षेमध्ये या ठिकाणी अवघड जातो, त्या घटकावर या ठिकाणी आपण आज चर्चा करणार आहोत. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला हा घटक अत्यंत सोपा जाणार आहे याची शंभर टक्के हमी आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलो आहोत त्रिकोणी संख्या हा घटक. त्रिकोणी संख्यावर आधारित विद्यार्थी मित्रांनो वेगवेगळ्या टाईपचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात आणि त्या प्रत्येक प्रश्नाला आपण या ठिकाणी टच करणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. ज्यावेळेस तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघणार आहात, संपूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला दुसरा कुठलाही व्हिडिओ त्रिकोणी संख्येवरचा बघायची गरज अजिबात पडणार नाहीये. अशा पद्धतीनं आपण या त्रिकोणी संख्येच्या माध्यमातून या परीक्षेमध्ये विचारले जाणारे वेगवेगळ्या टाईपचे प्रश्न या ठिकाणी आपण बघणार आहेत. पाच टाईप आपण या ठिकाणी या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. याशिवाय विद्यार्थी मित्रांनो कुठलाही प्रश्न नवीन परीक्षेमध्ये या ठिकाणी विचारला जात नाही. या पाच टाईपचे प्रश्न पाच टाईपचे प्रश्न कसे सोडवायचे, त्याची ट्रिक कशा पद्धतीने या ठिकाणी आपण अचूक उत्तर काढणार आहोत हे या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी आपण पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप करू नका विद्यार्थी मित्रांनो, शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पाहूयात या ठिकाणी या त्रिकोणी संख्येतला पहिला प्रश्न प्रकार, पहिला टाईप जो आहे तो आहे क्रमवार त्रिकोणी संख्या काढणे. क्रमवार त्रिकोणी संख्या काढणे हा त्यातला टाईप एक आहे. पाहूयात या ठिकाणी क्रमवार त्रिकोणी संख्या कशा पद्धतीने काढली जाते. पहा या ठिकाणी पहिली आपण प्रश्न घेणार, पहिली क्रम पहिली पहिली त्रिकोणी संख्या कोणती, पहिली त्रिकोणी संख्या कोणती, पहिली त्रिकोणी संख्या कोणती. पहा आपल्याला क्रमवार त्रिकोणी संख्या काढायची आहे. आपण सुरुवातीला पहिली त्रिकोणी संख्या काढणार आहोत. काय करायचं आहे, पहिली म्हणजे या ठिकाणी एक लक्षात घ्या, त्याच्यानंतर येणारी क्रमवार संख्या सांगा दोन, या दोन्हीचा गुणाकार करायचा आणि भागिले दोन करायचा. अशा पद्धतीने त्रिकोणी संख्या काढली जाते. पहा या ठिकाणी बे एक बे, बे एक बे, एका एकी एक, म्हणजे पहिली त्रिकोणी संख्या आपली कोणती आली, एक आली. त्रिकोणी संख्या काढण्याचं सूत्र पण आहे, ते सूत्र पण या ठिकाणी लिहून घ्या. त्रिकोणी संख्या बरोबर एन कंसात एन अधिक एक भागिले दोन, या सूत्राने सुद्धा या ठिकाणी त्रिकोणी संख्या काढली जाते. मग एन म्हणजे काय, एन याचा अर्थ सोपा सोप्या पद्धतीनं एन म्हणजे कितवी त्रिकोणी संख्या आहे, कितवी त्रिकोणी त्रिकोणी संख्या, कितवी त्रिकोणी संख्या, एन म्हणजे काय, कितवी त्रिकोणी संख्या, या पद्धतीने यांचा अर्थ घ्या. मग एन कंसात एन अधिक एक भागिले दोन या पद्धतीने त्रिकोणी संख्या आपण काढू शकतो. पहा पहिली त्रिकोणी संख्या आली किती, एक. आता मी दुसरी त्रिकोणी संख्या काढतो विद्यार्थी मित्रांनो, दुसरी. पहा आता दुसरी त्रिकोणी संख्या काढण्यासाठी दुसरी म्हणजे या ठिकाणी दोन, एन ची किंमत किती आली दोन, दोन गुणिले त्याच्यानंतरची क्रमवार संख्या सांगा, दोन अधिक एक किती तीन, भागिले किती दोन, बे एक बे, बे एक बे, तीन एक तीन. म्हणजे आपली दुसरी त्रिकोणी संख्या किती आली? तीन आली. त्याच्यानंतर या ठिकाणी तिसरी त्रिकोणी संख्या आपण काढूयात. तिसरी त्रिकोणी संख्या, मग तीन गुणिले तीनच्या नंतरची क्रमवार संख्या घ्या चार भागिले किती? दोन, बे एक बे, बे दोन्ही चार, तीन दोन्ही किती आलं? सहा. अशा पद्धतीनं आपण क्रमवार त्रिकोणी संख्या काढू शकतो. क्रमवार त्रिकोणी संख्या काढण्यासाठी किती विचारलेली आहे ती संख्या मांडा, त्याच्यानंतरची क्रमवार येणारी संख्या याला गुणिले करा आणि भागिले दोन करा आणि भागाकार केल्यानंतर जो येणारं उत्तर आहे ती असेल आपली त्रिकोणी संख्या. या पद्धतीनं हा पहिला टाईप आहे. पहिल्या टाईपमध्ये आपण क्रमवार त्रिकोणी संख्या अशा पद्धतीने काढू शकतो. आता हा झाला पहिला टाईप. पाहूयात लगेचच आपण दोन पुढील दुसरा टाईप कोणत्या प्रकारचा आहे, दुसऱ्या टाईपचे प्रश्न कशा पद्धतीने विचारले जातात ते लगेच या ठिकाणी पुढचा टाईप या ठिकाणी आपण पाहत आहोत. पाहूयात पुढचा टाईप. पहा दुसरा टाईप कशा पद्धतीने आहे, त्रिकोणी संख्येचा पाया काढणे. हा दुसरा टाईप या ठिकाणी आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, या टाईपमध्ये या ठिकाणी आपल्याला त्रिकोणी संख्येचा पाया विचारला जातो परीक्षेमध्ये, ते कशा पद्धतीने काढायचं आहे ते या ठिकाणी आपण बघणार आहोत. तर प्रश्न कसा आहे पहा, पंचवीस पंचवीस या त्रिकोणी संख्येचा संख्येचा पाया किती? काय प्रश्न आहे? पंचवीस या त्रिकोणी संख्येचा पाया किती? पहा या ठिकाणी कशा पद्धतीने पाया काढायचा आहे ते पाहूयात. सुरुवात काय करायची, तुम्हाला जी संख्या दिलेली आहे त्या संख्येची डायरेक्ट दुप्पट करायची आहे. म्हणजे पंचवीस ची दुप्पट आपण करणार आहोत, किती आहे? पन्नास. पहा या ठिकाणी पन्नास लिहून टाका. आता पुढे काय करायचं आहे ते पहा. हा जो गुणाकार आलेला आहे आपला, सुरुवातीला काय केलं आपण, त्या त्रिकोणी संख्येची दुप्पट केली, या ठिकाणी गुणाकार लिहिला. त्याच्यानंतर आलेला जो गुणाकार आहे त्याच्या जवळील अलीकडची येणारी पूर्णवर्ग संख्या लिहायची आहे. किती आहे? पन्नासच्या अलीकडची पूर्णवर्ग संख्या आपल्याला माहिती आहे एकोणपन्नास आहे. ठीक आहे, एकोणपन्नास या संख्येचं डायरेक्ट वर्गमूळ काढा. किती आलं वर्गमूळ? सात. विद्यार्थी मित्रांनो आपलं उत्तर आलेलं आहे. या ठिकाणी किती आलं वर्गमूळ? सात. म्हणून या ठिकाणी आपल्याला असं लिहिता येईल, सात हा पंचवीस या त्रिकोणी त्रिकोणी संख्येचा काय आहे? पाया आहे. काय आहे? पाया आहे. अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी त्रिकोणी संख्येचा पाया काढू शकतो. दुसरं उदाहरण घेऊयात. या ठिकाणी पंचेचाळीस पंचेचाळीस या त्रिकोणी संख्येचा संख्येचा पाया किती? पाया किती हा प्रश्न आहे.
तर कसा काढणार? त्याच पद्धतीनं दिलेली त्रिकोणी संख्या तिची दुप्पट करा किंवा दोन ने गुणा. मग या ठिकाणी पंचेचाळीस गुणिले किती? दोन. किती आला विद्यार्थी मित्रांनो उत्तर? गुणाकार किती आला? नव्वद आला. मग काय करायचंय, ही जी नव्वद आहे या नव्वदच्या अलीकडील पूर्णवर्ग संख्या आपल्याला लिहायची आहे. मग नव्वदच्या अलीकडील पूर्णवर्ग संख्या माहिती आहे तुम्हाला किती आहे? एक्क्याऐंशी. नऊचा वर्ग आपण त्याला म्हणूया ना, एक्क्याऐंशी. मग डायरेक्ट त्या संख्येचं वर्गमूळ काढा, किती आलं? नऊ. किती आलेलं आहे? नऊ आलेलं आहे. म्हणजे आपलं उत्तर आलेलं आहे या ठिकाणी पंचेचाळीस या त्रिकोणी संख्येचा पाया किती आला? नऊ आला. या पद्धतीनं कुठल्याही त्रिकोणी संख्येचा पाया अगदी सेकंदामध्ये तुम्ही काढू शकता. परीक्षेमध्ये या ठिकाणी विचारले जाणारे प्रश्न त्यावरील या ठिकाणी या पद्धतीनं आपण अचूक उत्तर या ठिकाणी लिहू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, हा झाला प्रश्न प्रकार दुसऱ्या टाईपचा. आता लगेचच आपण पुढचा तिसरा प्रकार या ठिकाणी पाहूयात. तिसऱ्या टाईपचा या ठिकाणी प्रश्न कशा पद्धतीने विचारला जातो पाहूयात लगेचच या ठिकाणी तिसऱ्या टाईपचा प्रश्न. तिसरा टाईप कोणता दिलेला आहे तो पहा, पाया असणारी त्रिकोणी संख्या काढणे. पहा विद्यार्थी मित्रांनो, दोन प्रकार आपले झालेले आहेत. हा तिसरा प्रकार आपण या ठिकाणी पाहत आहोत. जे तिसऱ्या प्रकारचा प्रश्न परीक्षेमध्ये कशा पद्धतीने विचारला जातो ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. पाया असणारी त्रिकोणी संख्या काढणे. आता मला सांगा, या ठिकाणी आपण प्रश्न घेऊया, त्याच्यावर वीस हा पाया असणारी असणारी त्रिकोणी त्रिकोणी संख्या काढा. पहा कशा पद्धतीने पाया असणारी त्रिकोणी संख्या काढताना काय करायचं, डायरेक्ट पाया लिहा, पायाला पाया लिहिला वीस, त्यानंतरची क्रमवार संख्या लगेच घ्यायची गुणाकारामध्ये. वीसच्या नंतर येणारी क्रमवार संख्या कोणती आहे? एकवीस. त्याच्यानंतर भागिले किती करतो आपण? दोन करतो. बे एक बी बे ब्यान दहा वीस, म्हणजेच एकवीस गुणिले दहा म्हणजेच दोनशे किती येईल? दहा. या ठिकाणी वीस हा पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती मिळाली आपल्याला? दोनशे दहा. विद्यार्थी मित्रांनो, याच पद्धतीनं अजून दुसरं एक उदाहरण घेऊयात आपण. चाळीस पाया असणारी चाळीस पाया असणारी त्रिकोणी संख्या काढा. त्रिकोणी संख्या काढा. पहा या ठिकाणी चाळीस पाया लिहून टाका. चाळीस पायाच्या नंतरची क्रमवार संख्या किती आहे विद्यार्थी मित्रांनो? एक्केचाळीस. भागिले डायरेक्ट दोन करा, सूत्रामध्ये ठेवू. या ठिकाणी बे एक बे, बे दोन्ही चार, बे शून्य शून्य, एक्केचाळीस गुणिले वीस यांचा गुणाकार किती येतो? शून्य देऊन टाका. बे एक बे आणि बे चौक किती झाले? आठ, म्हणजे आठशे वीस. चाळीस हा पाया असणारी त्रिकोणी संख्या किती मिळेल आपल्याला? आठशे वीस. या पद्धतीनं पाया असणारी त्रिकोणी संख्या काढण्यासाठी दिलेला पाया त्याला गुणिले पुढची क्रमवार संख्या भागिले दोन करा.
गुणाकार करा, भागाकार करा आणि जे उत्तर येईल ते पाया असणारी त्रिकोणी संख्या आपल्याला मिळणार आहे. या पद्धतीनं सेकंदामध्ये तुम्ही पाया असणारी त्रिकोणी संख्या या ठिकाणी काढू शकता. या पद्धतीनं हा झाला आपला टाईप तीनचा प्रश्न. त्रिकोणी संख्येवर विचारला जाणारा टाईप तीनचा प्रश्न या ठिकाणी या पद्धतीनं विचारला जातो. बघूयात लगेच या ठिकाणी चार टाईपचा, चौथ्या टाईपचा प्रश्न कशा पद्धतीनं विचारला जातो. लगेच या ठिकाणी चौथा टाईप आपण या ठिकाणी बघणार आहोत. पहा, चौथ्या टाईपच्या प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे, कोणत्याही संख्येनंतर येणारी कोणत्याही क्रमांकाची त्रिकोणी संख्या काढणे. कोणत्याही क्रमांकानंतर, कोणत्याही संख्येनंतर येणारी कोणत्याही क्रमांकाची त्रिकोणी संख्या कशा पद्धतीने काढायची, अशा प्रकारचा टाईप प्रश्न या ठिकाणी परीक्षेमध्ये विचारला जातो. चौथ्या टाईपचा प्रश्न आपण या ठिकाणी पाहत आहोत विद्यार्थी मित्रांनो. पहा, या ठिकाणी उदाहरण घेऊयात. बावीस बावीस नंतर बघा, बावीस नंतर येणारी, बावीस नंतर येणारी नववी त्रिकोणी, नववी त्रिकोणी संख्या, त्रिकोणी संख्या काढा, काढा किंवा कोणती, कोणती. पहा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न काय आहे, बावीस नंतर येणारी नववी त्रिकोणी संख्या कोणती, अशा टाईपचा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जातो. कसा सोडवायचा आहे ते पहा. काय करायचंय सुरुवातीला विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला आपल्याला त्या संख्येचा पाया काढावा लागतो. काय काढतो? पाया. आणि पाया काढण्यासाठी स्टेप लक्षात घ्या, झालेला आहे परंतु परत रिवाइज करूयात. जी कोणती संख्या दिलेली आपल्याला? बावीस. मग बावीस ची डायरेक्ट दुप्पट करा म्हणजे दोन ने गुणा, बावीस गुणिले दोन म्हणजे किती आला विद्यार्थी मित्रांनो? चौवेचाळीस. आता काय करायचं आहे पुढे माहिती आहे तुम्हाला. या ठिकाणी ह्या चौवेचाळीसच्या जवळील पूर्ण वर्ग संख्या कोणती आहे अलीकडची ती शोधा. कोणती आहे? छत्तीस. आता काय करायचं, डायरेक्ट त्या छत्तीस वर्गमूळ काढा. छत्तीस वर्गमूळ किती आलं विद्यार्थी मित्रांनो? सहा. ठीक आहे. आता पुढे काय करायचंय बघा, आपल्याला बावीस नंतर येणारी कितवी त्रिकोणी संख्या विचारलेली आहे? नववी. लक्षात घ्या, या ठिकाणी कितवी त्रिकोणी संख्या विचारलेली आहे? नववी. आणि ती संख्या याच्यामध्ये मिळवायची आहे, म्हणजे हे नऊ या ठिकाणी प्लस करा, ऍड करा. सहा आणि नऊ या दोन्हींची बेरीज येते किती? पंधरा. किती येते? पंधरा. विद्यार्थी मित्रांनो, पंधरा हा झाला या त्रिकोणी संख्येचा काय येईल? पाया येईल. काय येईल? पाया. पायापर्यंत आल्यानंतर पुढची स्टेप आपल्याला माहिती आहे. मग त्रिकोणी संख्या काढण्यासाठी दिलेला पाया, त्याच्यानंतरची क्रमवार संख्या सांगा किती आहे? सोळा. मग या ठिकाणी यांचा गुणाकार भागिले आपण काय करतो? दोन, बे एक बे त्याच्यानंतर बेआटी सोळा बरोबर पंधरा आठ किती झाले, पंधरा आठ झाले विसाचे. म्हणजे ती त्रिकोणी संख्या कोणती आली बघा, बावीस नंतर येणारी नववी त्रिकोणी संख्या म्हणजे किती आहे, एकशे वीस. या पद्धतीनं या प्रश्नामध्ये सुरुवातीला पाया काढा आणि त्यानंतर त्रिकोणी संख्या काढा. दुसरं उदाहरण या ठिकाणी घेऊयात. पंचेचाळीस नंतर पंचेचाळीस किंवा तीस नंतर, चला तीस नंतर तीस नंतर येणारी तीस नंतर येणारी पाचवी, कितवी, पाचवी त्रिकोणी संख्या काढा. त्रिकोणी संख्या काढा. कसं काढणार, डायरेक्ट या ठिकाणी या तीसला दोन ने गुणा दुप्पट करा. तीस दोन्ही किती झाले विद्यार्थी मित्रांनो, साठ झाले. त्याच्यानंतर साठच्या अलीकडची पूर्ण वर्ग संख्या सांगा किती आहे, एकोणपन्नास आहे. म्हणजे एकोणपन्नास याचं वर्गमूळ काढा, किती आलं, सात. त्याच्यानंतर किती किती त्रिकोणी संख्या विचारलेली आहे, पाचवी विचारली आहे, म्हणजे सात मध्ये पाच मिळवा, किती झाले विद्यार्थी मित्रांनो, बारा आलं. आता बारा हा या ठिकाणी आपल्याला काय मिळाला, पाया मिळाला. बारा हा काय आहे, पाया आहे. आता पाया मिळाल्यानंतर त्रिकोणी संख्या काढायला सोपं जाते. पुढे या ठिकाणी करा, इथे पाया आला बारा गुणिले बाराच्या नंतरची क्रमवार संख्या किती आली, तेरा भागिले किती करतो आपण, दोन. एक बे बे सकूम बारा, तेर सकूम किती झाले, सायत्रिक अठरा, सातच्याला एक, सहा एक सहा आणि एक सात, तेरसकी अठ्याहत्तर, अठ्याहत्तर ही संख्या आलेली आहे. तीस नंतर येणारी कितवी, पाचवी त्रिकोणी संख्या किती आलेली आहे, अठ्याहत्तर आलेली. या या पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो परीक्षेमध्ये विचारलेला हा चौथ्या टाईपचा जो प्रश्न आहे, कोणत्याही संख्येनंतर येणारी कोणत्याही क्रमांकाची त्रिकोणी संख्या या पद्धतीनं काढा. अगोदर पाया काढून घ्या, पाया काढल्यानंतर त्रिकोणी संख्या काढा, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी हे सोपं जाईल. चला पाहूयात या ठिकाणी हा झाला चौथा टाईप. आता पुढील टाईप आपण या ठिकाणी लगेचच बघणार आहोत. पहा त्रिकोणी संख्येतला पाचवा टाईप काय म्हणतो पहा, त्रिकोणी संख्या आहे किंवा नाही हे ठरवा. विद्यार्थी मित्रांनो कुठलीही संख्या असेल, कुठलीही कोणतीही, ती त्रिकोणी संख्या आहे किंवा नाही हे आपण अगदी सेकंदामध्ये कशा पद्धतीने ठरवायचं हे ट्रिकच्या माध्यमातून आपण हा टाईप बघणार आहोत. पहा या ठिकाणी त्रिकोणी संख्या आहे किंवा नाही, कुठलीही संख्या घेऊ आपण. या ठिकाणी मी घेतो पस्तीस, किती, पस्तीस. पस्तीस ही त्रिकोणी संख्या आहे किंवा नाही, किंवा नाही.
ठरवायचंय काय करायचं सुरुवातीला पहा, कोणती संख्या विचारलेली आहे? पस्तीस. डायरेक्ट पस्तीस ची दुप्पट करा, पस्तीस गुणिले दोन, पस्तीस गुणिले दोन म्हणजे थोडक्यात अगोदर पाया काढायचा विद्यार्थी मित्रांनो. काय काढायचं आहे? पाया. पस्तीस दोन्ही किती आलं? सत्तर आलं. चला आता काय करायचं, सत्तरच्या अलीकडील पूर्ण वर्ग असणारी संख्या सांगा, चौसष्ट, बरोबर. मग चौसष्ट त्याचं वर्गमूळ काढा. चौसष्टचं वर्गमूळ किती आलं विद्यार्थी मित्रांनो? सहा. सॉरी, चौसष्टचं वर्गमूळ आलं आठ. चौसष्टचं वर्गमूळ किती आलं? आठ. आता काय करायचं आहे पहा, या ठिकाणी हे जे वर्गमूळ आलेलं आहे या वर्गमूळाने जो गुणाकार आलेला आहे त्याला भाग द्या. त्याला काय करायचं? भाग द्यायचं. चला आठ ने सत्तर ला भाग द्या, आठी आठी चौसष्ट आणि आठ नऊ बहात्तर. पूर्ण भाग जातो का विद्यार्थी मित्रांनो? नाही. मग जेव्हा पूर्ण भाग जात नाही त्यावेळेस दिलेली संख्या ही त्रिकोणी संख्या नसते. म्हणून या ठिकाणी इथे पस्तीस ही त्रिकोणी त्रिकोणी संख्या नाही, पस्तीस ही त्रिकोणी संख्या नाही. लक्षात येतंय? ज्यावेळेस या ठिकाणी या संख्येने या संख्येला भाग जाईल त्यावेळेस ती त्रिकोणी संख्या आहे. आता त्रिकोणी संख्येचं एक उदाहरण अजून एक आपण घेऊयात, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. या ठिकाणी पंधरा किंवा पंचेचाळीस घेऊयात. पंचेचाळीस ही त्रिकोणी त्रिकोणी संख्या आहे किंवा नाही, आहे किंवा नाही. पहा काय करायचंय, पाया काढा. पंचेचाळीस ची दुप्पट किती आली? पंचेचाळीस गुणिले दोन, पंचेचाळीस ची दुप्पट आली किती? नव्वद. पंचेचाळीस दुप्पट किती आली? नव्वद. चला पुढे नव्वदच्या अलीकडील पूर्ण वर्ग पूर्ण वर्ग संख्या सांगा, एक्क्याऐंशी, आणि त्याचं वर्गमूळ काढा नऊ. आता काय करायचं, हा जो वर्गमूळ आलेला आहे या वर्गमुळाने ह्या गुणाकाराला काय करायचं, भाग द्यायचं. नव्वद भागिले नऊ जर भाग दिला तर नऊ दहा नव्वद, भाग पूर्ण गेला, निशेष भाग गेला. म्हणजेच या ठिकाणी ज्यावेळेस या संख्येने या संख्येला निशेष भाग जातो त्यावेळेस दिलेली संख्या ही कोणती असते, त्रिकोणी असते. म्हणून या ठिकाणी असं लिहितोय पंचेचाळीस ही त्रिकोणी त्रिकोणी संख्या आहे. पंचेचाळीस ही त्रिकोणी संख्या आहे. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो एक प्रश्न तुमच्यासाठी, पंच्याण्णव ही त्रिकोणी संख्या आहे किंवा नाही? उत्तर कमेंट बॉक्समध्ये या ठिकाणी कळवा. विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये एकूण पाच टाईपचे या ठिकाणी त्रिकोणी संख्येवर विचारले जाणारे प्रश्न यावर या ठिकाणी सविस्तर चर्चा केलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज या ठिकाणी पाठवले जाणारा व्हिडिओ त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळणार आहे. या चॅनलच्या माध्यमातून आपण दररोज पाहत आहोत एक नवनवीन प्रश्न, नवीन प्रश्न घेऊन नवीन स्ट्रिक सेकंदात उत्तर कशा पद्धतीने काढायचं आहे ते. चला भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये लगेचच. तोपर्यंत नमस्कार, thank you, धन्यवाद, बेस्ट ऑफ लक.